तर यांचं कामकाज असं आहे, जो पुढं येईल त्याचा कार्यक्रम पक्का पक्का लावायचा. ट्रस्टमध्ये प्रत्येक जात्याची पावरबाज माणसं घेतलेली आहेत. माझे आजोबा आहेत त्याच्यात ट्रस्टमध्ये, हे समजून घ्या. म्हणजे जाधवांचा पोऱ्या पुढं आला का आजोबा पुढं करायचा, तामान्यांचा माणूस आला का तामान्यांनी पुढे यायचं, बिडवयांनी पुढे यायचं. म्हणजे प्रत्येकाची मुंडकी पिरगाळायचं काम एकदम व्यवस्थित पद्धतीनं ट्रस्टच्या माध्यमातून होतं. हीच लोक खाली पतसंस्था, एक आर्थिक व्यवहार पाहणारी संस्था आहे, गरजेपुरते पैसे द्यायचे आणि तिथूनही आर्थिक नाड्या आवळून टाकायच्या वगैरे वगैरे, असा सगळा प्रकार आहे. म्हणून माझा उदय किंवा मला लोकांनी का निवडून दिलं याचं कारण याच्यामध्ये एक डोके कुटुंब आहे, त्याच्यातलं एक ट्रस्टी पण आहे इथं आणि एक दुसरे पण आहे. 150 एकर बाग आहे, ते द्राक्ष बाग आहे, सगळे सगळे ते कुटुंब असं त्यांच्या घरात सरपंच पद पण आलं आणि ते कुटुंब असं का त्यांचे सगळे आर्थिक व्यवहार बँकांनी, ते पतपेढ्यांनी नाही, कशातच नाही. आणि त्यांची राजकीय दृष्ट्या पाठ मातीवर टेकवायची एवढी मोठी कोणतेही असे मुद्दे यांना मिळत नव्हते. मग यांनी काय केलं, हर्षल जाधव हे एक हत्यार वापरलं. डोके कुटुंबाला रस्ता, सरळ रस्ता, त्याच्यामुळे त्यांचे दोन शेताचे भाग झाले होते, ते दोन शेत एक करायचं, रस्ता बायपास करून द्यायचा, असं प्रकरण होतं. त्याच्यामध्ये हर्षल जाधवला बळणी लोटला, <laughs> आलं ना, आणि तामाने आपलं डोकेंचा माझा सामना उभा लावून दिला या तामाने कुटुंबाने. हा, आणि मग ग्रामपंचायतला माझ्या विरोधात डोके कुटुंबाचा माणूस उभा राहिला, त्यांचं ग्रामपंचायतीला पराजय झाला, माझं निवडून आलो. म्हणजे डोके कुटुंबाचा सरळ सरळ माझा वापर करून माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून डोके कुटुंबाचा व्यवस्थित कार्यक्रम केला. मग त्यांचा कार्यक्रम झाल्यावर माझा कार्यक्रम हे लावू शकत नाही का? तेवढं अ?
बारीक होते का तेव्हा? बारीक होते तुम्ही?
नाही, ऐका ना, ते कळतंय ना मला. म्हणून मी म्हणलं आता मी निवडून आलो, सगळ्यात पहिलं माझी गावात एंट्री झाली, मला कवळी घालायला, मला खांद्यावर घ्यायला, मला सगळ्याला हेच कोण, सदाशिव शंकर ताम्हाणे, शंकर लक्ष्मण ताम्हाणे. आणि मग सरपंच पदाचं इलेक्शन आलं आणि अर्चनाताई ताम्हाणे माझी भगिनी आहे, तिला अध्यक्ष करण्याकरता, आपलं सरपंच करण्याकरता मला ऑफर. मी ऐकलं नाही. ठाकर समाजाला मी शब्द दिला, मी शब्द पाळला. हर्षल जाधव दुश्मन झाला. <laughs> काय हे झालं प्रकरण, चला ठीक आहे, तिथं आबोला धरला, हे झालं ते झालं. ते झाल्यानंतर आता आजच्या पिक्चरपर्यंतचा जो प्रवास आहे ना, हा शंकर लक्ष्मण ताम्हाणे यांनी कसा केला. शंकर लक्ष्मण ताम्हाणे यांना साईडलाईन केलं होतं या देवस्थान ट्रस्टमध्ये. ते कुणी केलं होतं? संजय ढेकणे, जे आजचा देवस्थानचे अध्यक्ष आहेत, जितेंद्र दादा बिडवई वगैरे वगैरे जी काही लोक आहेत, यांनी शंकर लक्ष्मण ताम्हाणे यांना साईडलाईन केलं. का केलं?
सलग 23 वर्षे अध्यक्ष, म्हणजे अख्ख्या गावात मी एकटा शहाणा, बाकी दुसरा कोणी शहाणा नाही. काय एवढा मोठा बादशाह आहे. मग या 23 वर्षाच्या कारकिर्दीला सुरुंग लावायला कोण भेटलं यांना? प्रभाकर रामचंद्र जाधव, माझे आजोबा. विषय समजून घ्या. म्हणजे जे काही करायचं, कोणाची काही हे करायचं असेल का जाधव कुटुंबाला बरोबर बळीचा बकरा करायचा, त्या हिशोबाने या शंकर लक्ष्मण ताम्हाणे यांनी काय केलं. हा, त्याच्या आधीचा एक अध्याय घेतो, मग शंकर लक्ष्मण ताम्हाणे यांना घेतो. आत्ताचे विद्यमान अध्यक्ष त्यावेळेस देवस्थानचे उपाध्यक्ष होते. मी निवडून आलेलो, नवीन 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 जोश, 12 लाख रुपयाचा फंड आणला बंदिस्त गटाराला. बंदिस्त गटर 4 वेळा येऊन मागे झालो, ते मधल्या अडीच शंकर लक्ष्मण ताम्हाणे यांच्या घराच्या मागचंच तिथं एक सोसायटी आहे, स्वातंत्र्यपूर्व काळापासून पाणी पुरवठ्याची सोसायटी आहे. त्या सोसायटीचं एक 15 HPचं नदीवरती मोटर आहे आणि सिमेंटची पाईपलाईन आहे. गटर लाईन आलं का ते सिमेंटचा पाईप लागतो, मग त्याच्यावरून गटर जातं आणि मागं सगळं ते टॉयलेटचं मटेरियल वगैरे त्या याच्यामध्ये सगळं त्या गटरामध्ये साठवून दुर्गंधी, मच्छर बिच्छर सगळा प्रोग्राम व्हायचा. त्या गटर लाईनीचं काम काढलं. काढल्यानंतर त्या सोसायटीचे अध्यक्ष हे शंकरराव ताम्हाणे यांचे बंधू ते होते. ते आले तिथं, सोसायटीचं गटर लागलं नेहमीप्रमाणे, पाईप आथरलेले होते बंदिस्त गटरचे, लेवल बिघडली होती नेहमीप्रमाणे. मी म्हटलं सोसायटीवाल्यांना, एकतर तुम्ही खाली जा नाही तर एक तर वर या. ते म्हणले काहीच होऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. काय म्हणलं ठीक आहे. थोडंसं झालं होतं तिथं समजा नाही का, थोडंसं ताईट ताईट भाषा. नंतर विषय म्हणलं एवढे वयस्कर विषय सोडून द्या. मग मी काय केलं, सगळे पाईप उचलायला लावले ठेकेदाराला, परत वरून लेवल काढायला लावली आणि त्या सोसायटीच्या पाईपाच्या खालून लेवल काढली, पाईप ओवले, सगळं झालं. आणि हे वसंदा म्हणजे शंकररावांचे बंधू ते आले, त्यांनी पाहिलं खालून पाईप, ते वरून उतरून खाली आले, पार पाठीवरती थाप टाकली, कवळी मारली, म्हणले इथून मागच्याला एकाला जमलं नाही, तुम्ही एकदम व्यवस्थित कार्यक्रम केला, म्हणले खुश झालो म्हणले आपण काय तुझ्या कामावर. ते झालं, विषय सगळा मिटला. त्याच्यानंतर 3-4-5 तासांनी त्यांना अटॅक आला. अटॅक आल्यानंतर ते गाडीमध्ये रुग्णवाहिकेत जाता जाता ते मयत पण झाले. त्या व्यक्तीनं मला आशीर्वाद दिला. विषय समजून घ्या, आशीर्वाद दिला सगळं म्हणजे एकदम व्यवस्थित. ते गेल्यानंतर मी त्यांचं अंत्यविधीच्या दर्शनालाही गेलो, सगळं सगळं आलं. जर माझ्यावरती आक्षेप असता तर तेव्हाच काय व्हायचं किंवा ताम्हाणे कुटुंबाने घ्यायचा ना. मग विषय असा झाला, दशक्रिया त्या व्यक्तीची, शंकरराव ताम्हाणेंच्या भावाची, त्या दशक्रियेला हे आत्ताचे विद्यमान अध्यक्ष संजय ढेकणे, ते आता ॲडव्होकेट आहेत, त्यांनी काय केलं, मिटिंग घेतली पतपेढीचे अध्यक्ष त्यांच्याबरोबर. ते मिटिंग तिथे चालू असताना मी स्वतः पाहिली जाताना, ते तिथं मिटिंग चालू होती, तिथून ते खाली आले आणि दशक्रियेमध्ये म्हणले गाव पुढाऱ्याच्या काचापायी चांगला माणूस गेला. आता हे वसंतदा कोण होते? हे गायत्री परिवाराचे चांगले मोठे कार्यकर्ते होते, बरेच गावांमधून लोक आली होती. माझा आणि त्यांचा काही विषयच नव्हता, पण तो गाव पुढारी कोण म्हणजे गावाच्या माणसाची इज्जत घालवायचं काम कुणी केलं? या आत्ताच्या अध्यक्षांनी. मी त्यावेळेस भूमिका घेतली, एक तर यांनी माफी मागायची नाही, याचा राजीनामा घ्यायचा. याच्यावरती हा विषय सुरू झाला, त्यांनी काही माफी मागितली नाही, तेव्हापासून ट्रस्टचा माझा सामना उभा राहिला. मग दुसरी स्टेप ह्याच प्रकरणानंतर लगेच लागून स्वतःच्या भावाचं मयत झालंय ना, मग यांनी काय करायला पाहिजे, तर यांनी माझ्याकडे यायला सुरुवात केली. मग रोज लेण्याद्री देवस्थानचा हे साईडलाईन झालेले होते ना, मग रोज एक क्वार्टर माझ्यातर्फे <laughs> काय असे सलग 4 महिने दारू पेले.
कोण?
शंकर लक्ष्मण ताम्हाणे.
तुमच्याकडून?
हा, रोजची एक क्वार्टर. बाबांचे मित्र आमचे यायचे, बाबा मित्र चला ठीक आहे बाबा दारू पाहिजे घे बाबा, काय अडचण नाही, कॅपॅसिटी खपलेली आहे त्या माणसाची, म्हणजे ती पिण्याची सुद्धा. तर रोजची क्वार्टर माई सलग 4 महिने पिले. हा, 40,000 रुपये मला येणं आहे त्या माणसाला.
तुम्ही काय सांगताय तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आरोप करताय.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना. हा, 100% मी दारू पिऊन बोलत नाही, मी परफेक्ट बोलतोय, ऐका जरा.
जबाबदारीने बोलताय ना, मग बोला बोला.
जबाबदारीनं बोलतोय. तर प्रकार असा, दारू पेले. लेण्याद्री देवस्थानचा बायलॉज आहे कोणता, कोणत्याही 2 ट्रस्टींच्या सह्यांनी इथली घटना दुरुस्ती केली जाऊ शकते. एक माझे आजोबा, दुसरे शंकर लक्ष्मण ताम्हाणे, त्यांच्या दोघांच्या सह्यांनी घटना दुरुस्तीचा ठराव आणला, आपण प्रस्ताव आणला. माझ्या मोबाईलमध्ये तो सुद्धा प्रस्ताव, तो अर्ज आहे, शंकर लक्ष्मण ताम्हाणेंची सही आहे त्याच्यावर. त्यांनी मला काय सांगितलं, मी आत लढतो तू बाहेर लढ. उपोषणं झाली जुन्नरमध्ये, तुम्हाला माहिती आहे. हा, मला उपोषणाला बसवलं, माणूस आतमध्ये लढला, विषय ठरला कसं करायचं काय करायचं काय असेल. हा, मला आत टाकलं उपोषणाचं, मी जेलमध्ये बसून उपोषण केलं वगैरे वगैरे, सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे. माझा माणूस ट्रस्टमध्ये लढत होता, कोण? शंकर लक्ष्मण ताम्हाणे. सगळं ठरलं गाव बैठकीत पुढच्या ट्रस्टींची निवड करायची, हे करायचं ते करायचं, अख्ख्या गावाला माहित होतं.
तुमची युती आहे, बाकीच्याला माहित नव्हतं का?
मग समजून घ्या, ठरलं सगळं. ठरल्यावरती 15 दिवसाच्या आत शंकर लक्ष्मण ताम्हाणे यांना लालूच मिळालं, ट्रस्टचं सचिवपद मिळालं, गडी सेंटरमध्ये आला, साईडलाईन झालेला मध्ये आला, टांगा पलटी म्हणजे माझी पार्टी बदलून पलीकडं. आणि तिथं एक बायलॉज आला, कोणता? गाव बैठकीतून विश्वस्तांची निवड करायची होती ना, घटना दुरुस्ती. जर गाव बैठकीत एकमत नाही झालं तर पुढचे ट्रस्टी निवडायचा अधिकार हा विद्यमान ट्रस्ट मंडळाला राहील.
म्हणजे परतही गद्दारी. विषय समजून घ्या. म्हणजे आज जो काही पिक्चर उभा आहे, आज इथं ठाकर समाज बसला, हे जे काही सगळं आहे ट्रस्टच्या बाबतीत किंवा स्वतंत्र गावापर्यंत. आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं यांना, जर तुम्ही न्याय नाही केला ना, ठाकर समाजाचं मोजकं म्हणणं आहे गंज, 4-5 जणांना ट्रस्टी करून घ्या ट्रस्टमध्ये, अर्ध्या लोकांना कामगार म्हणून घ्या, तुमचे एकूण जेवढे कामगार असतील त्याच्यातली अर्धी लोक ठाकर समाजाची कामगार म्हणून असावीत. आणि हे जर तुम्ही नाही केलं तर आदिवासी ठाकर समाजाची 28 वर्षापासूनची मागणी आहे स्वतंत्र गावाची, ती मागणी आम्हाला घ्यावा लागेल. हे शंकर लक्ष्मण तामानेला सगळं माहीत होतं की स्वतंत्र गावाचा बिगुल फुकला जाणार आहे जर हे मिटलं नाही तर. इतकं सगळं माहीत असताना सुद्धा या माणसानी काय केलं, पार्टी बदलली, त्यांच्यामध्ये जाऊन बसले आणि परत हे जे चित्र उभं आहे ना हे सगळं. आणि CCTV footage बघा, यांच्या ॲट्रॉसिटीचं प्रकरण, मेन सूत्रधार शंकर लक्ष्मण ताम्हाणे आणि मग सदाशिव शंकर ताम्हाणे. सदाशिव शंकर ताम्हाणे हे फक्त बावलं आहेत शंकर लक्ष्मण ताम्हाणे यांचं. मेन आरोपी अजूनही मोका ठिंडतोय.
ते मेन आरोपी कसे काय?
त्यांनी सांगितलं म्हणून सदाशिव मामांनी तो उद्योग केला. आलं का त्यांना?
कारण दोघं तिथंच आहेत.
दोघं तिथंच आहे. CCTV footage मध्ये दोघं हसतात, हे पण विषय आहे, ते दिसतंय. CCTV footage बघा, तुमच्या लक्षात येईल हा सगळा विषय. आणि मग त्यांनी आता समजा
मग तिघ जणांचं राहिले दात काढे.
दुसऱ्यांदा यांनी माझ्या विरुद्ध पोलीस स्टेशनला अर्ज दिलाय का मी यांना मारहाणीची धमकी दिली वगैरे, आणि दुसऱ्यांदा दिलाय. मारहाणीचा विषयच नाही. मला 40,000 रुपये आणून द्या, जी दारू पेलेत माझी ती <laughs> माझ्या हस्ते ते 40,000 आणून द्या, विषय संपला. तुझा माझा वैयक्तिक वाद काहीच नाही, अख्ख्या गावाला माहिती आहे तो विषय.
मुद्दे या.
आणि मुद्दा एवढाच आहे का दारूचा विषय सुरू झालाय म्हणून दारूचाच विषय पुढे घेतो. 18/12/2024 भक्तभवन क्रमांक 2 आणि रूम नंबर 103, स्पेशल रूम आहे 103 आणि 107. ह्या दोन रूम अशा आहेत, किती गर्दी असू द्या, किती फुलं असू द्या, ट्रस्टिंग करता ह्या दोन रूम राखीव आहेत.
याला
हा <laughs> ते काय करता, दारू करता, दारू करता.
याला खायला दारू.
ठीक आहे ना. 8/12/2024 रात्री 9 ते 12च्या दरम्यानचं CCTV footage check करायचं. मी मागितलं, मारुती मामानी मागितलं होतं, पण ते CCTV footage त्यांनी काही दिलं नाही. ते म्हणतात डिलीट झालं आणि हे झालं आणि ते झालं, ते डिलीट केलं असेल. दारू पार्टी होऊन हे झिंगत झिंगत एकमेकांच्या आधाराने बाहेर पडले. कैलास लोखंडे ट्रस्टी आणि ढेकणे जे अध्यक्ष आहे आत्ताचे ते, हा आरोप अत्यंत गंभीर आहे.
दारू पार्टी भक्तभवन क्रमांक 2च्या रूम नंबर 103 मध्ये झालेली. आणि हे 8/12/2024 रात्री 9 ते 12च्या दरम्यानचं CCTV footage तुम्ही त्यांच्या मागाच मजा येईल बघायला.
8/12.
8/12/2024 हे फुटेज तुम्ही घ्याच. हे जिंगत जिंगत बाहेर पडलेली आहे, तुमच्या लक्षात येईल. आणि सदाशिव मामा जे आमचे आहेत, सदाशिव शंकर ताम्हाणे ॲट्रॉसिटीचे आरोपी, हे काही साधू संत नाही आहेत, हे देवस्थानचे भांगारवाले आहेत. दोन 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 पवनचक्क्या होत्या लेण्याद्री देवस्थान ट्रस्टच्या, या अख्ख्या खोलून त्यांनी नेल्यात.
भंगारवाले. नेल्यात मग काय, इथून नेल्यात खोलून गाडीत घातली.
तपासा.
हीच एक होती ना.
तपासा.
कधी झालंय?
हे झालंय 2-5 वर्ष झाले, मागच्या 5-7 वर्ष झाले असतील इथले. हे बघा, 7/12ला वारस म्हणून ही मंडळी आहेत. मगाशी विषय झाला तो, इकडं जे आहे यांच्या बरोबरचा वाद आहे. हा शंकर लक्ष्मण ताम्हाणे आणि मग खाली लिहिले लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट.
आमचे पण सातबारा, आमचे पण सातबाराला नाव आहे ना.
ऐका ना, मुद्दा असा आहे, देवस्थानची जमीन लेण्याद्री गणपती देव किंवा लेण्याद्री गणपती एवढंच म्हणा, मालक सदरी, विषय संपून टाका. यांचे सातबाऱ्याला नावं का लागतात? मंदिराच्या सातबाऱ्याला समजा यांचं वारस म्हणून नावं का लागतात? सर्वे नंबर 59 मध्ये आदिवासी ठाकर समाज गणपतीची मूर्ती आहे, ती सर्वे नंबर 59 मध्ये, हे समजून घ्या. आणि अर्ध मंदिर हे सर्वे नंबर 58 मध्ये आणि अर्ध मंदिर हे सर्वे नंबर 59 मध्ये. 59 हा अख्खा ठाकर समाजाचा सर्वे नंबर आहे आणि त्याच्यात गणपतीची मूर्ती आहे. वरती सर्वे नंबरचे चिरे आहेत, ठाकर समाज दाखवते.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का देवस्थानच्या सातबाऱ्यामध्ये यांचे वैयक्तिक नाव आहेत?
हा, वैयक्तिक नाव आहे.
हे कशी काय आली?
ती कशी लावली आता ती तुम्ही विचारा त्यांना.
कशी काय आले ते? त्यानेच लावले असं.
हे चुकीचं आहे सगळं. आजही सातबारे काढून बघ, मोबाईलमध्ये आहेत, दाखवतो.
आमच्या माझ्या सातबाराला नाव आहे शंकर लक्ष्मण ताम्हाणे, त्याचं नाव आहे सातबाराला.
आता याच्यातला लाईव्हचा विषय, आम्ही भ्रष्टाचार करत नाही ना.
हम्म.
लाईव्हचा विषय, तुम्ही इथं बसलेत, ही फरशी उचकायची, फरशी खाली फरशी, तिथं आतमध्ये फरशी खाली फरशी, चांगल्या क्वालिटीची खाली पण फरशी, हे समजून घ्या.
डबल पक्षी आहे.
प्रकार असा आहे, 80% रक्कम देवस्थानची ही धर्मादाय विषयांवरती खर्च करायची आणि 20% रक्कम यांनी ठेवायची. मग यांना खर्च करायला जागा नाहीये. यांनी जास्तीत जास्त वैद्यकीय मदत ही 5,000 ते 15,000 पर्यंत द्यायची, जास्त हे देत नाहीत. विषय समजून घ्या. आणि मग ही जी रक्कम आहे ही कुठं खर्च करायची, तर ही अशा पद्धतीनं करायची, गरज नसलेल्या ठिकाणी.
गरज नसलेली कामं करतात.
समजा हे ऑफिस आहे ना, मी अध्यक्ष आहे, मी बनवलं इंटिरियर वगैरे सगळं, चांगल्या रकमेला द्यायचं बरं का, एकदम व्यवस्थित. संदीप भाऊ, तुम्ही व्यवस्थित हा कार्यक्रम करू शकता. <laughs> काय चांगल्या व्यवस्थित पद्धतीने द्यायचं. आणि अध्यक्ष बदलला रे बदलला का मग काय करायचं, लगेच तोडा, लगेच तोडा.
दुसरं काम करायचं. थोडा.
त्याचं लाईफ वगैरे काही विषय नाही, विषय समजून घ्या, लगेच तोडा, लगेच बनवा.
बनवा.
आता मुद्दा एवढाच आहे, संदीप भाऊ तुम्ही आहे इथं, सगळे चांगले माननीय पत्रकार आहेत. मला एक सांगा, पब्लिक तर्फे आलेला पैसा, हा सार्वजनिक पैसा, त्यातून निर्माण झालेली प्रॉपर्टी, ते प्रॉपर्टी स्ट्रक्चरल ऑडिट न करता तोडणं, स्ट्रक्चरल ऑडिट न करता तोडणं
देणगी.
हम्म.
हा भ्रष्टाचार नाही का? जर ती प्रॉपर्टी जर सरकारी माध्यमातून किंवा सार्वजनिक माध्यमातून जर आलेली आहे तर तुम्ही तिथं स्ट्रक्चरल ऑडिट न करता तोडली, हा भ्रष्टाचार नाही का? देवस्थानचं नुकसान नाही का? परत तोडतानाचं तर नुकसान आहेतच, परत घडवतानाचं नुकसान नाही का? हे तर सगळा भ्रष्टाचार आहे अख्खा. संदीप भाऊ, स्ट्रक्चरल ऑडिट न करता जी जी गोष्ट तोडलेली आहे, उद्यापासून तुम्हीच घ्या इथं आता सगळा विषय माईक घेऊन दाखवा तुमचं रेकॉर्ड.
हम्म.
आता हे मी बोललोय, हे मला बोलायचं नव्हतं पण मी बोललोय. आता काय होणार, सगळी कागद जी आहेत ना सगळी रंगावली जाणार मापात. आलं का ध्यानात? असे सगळे प्रकार आहेत.
ऑडिटरच त्यांचा आहे,
ऑडिटरच येतो
तर ते रोया रोया
ऑडिटर त्यांचा आहे ना, ऑडिटरच तो आहे ना, त्याला कागद रंगवायला
सगळे काम,
बिडवई तो सगळा बनवितोय कागदपत्र,
लागते.
सगळी कामं, हा सगळी कामं एकाच ठेकेदाराला दिली जातात.
त्याला तेच काम आहे एका यालाच.
हा भ्रष्टाचार नाही का? आर्थिक लाखेबंदी असल्याशिवाय असं घडत नाही. किराणा माल पुरवठादार एकच आहे, पोपट लालचंद, कायमस्वरूपी तोच.
तोच बदली नाही.
असे विषय आहेत. ढेकणेंनी सध्या अध्यक्षांनी सोलर वॉटर हीटरचं टेंडर दिलेलं आहे. उदापूरचा एकदम जवळचा नातेवाईक आहे त्यांचा, आणि तो चांगल्या पैशाला दिलेला आहे, ते तुम्ही मागू शकता. पण त्याच कंपनीचा किंवा त्याच व्यक्तीमार्फत त्यांच्या घरावरती सोलर बसलेला आहे, तो पण मोफत. जो देवस्थानला कलर मारतात तोच कलर तोच त्यांच्या बंगल्याला आहे.
मोफत एकच सांग.
तुम्ही दोन्ही कलरचं एज मॅच करा, त्याच पिरियडमध्ये मारलेले.
त्यांची श्रद्धा असेल ना, म्हणून त्यांनी तसा लावला असेल.
त्यांची श्रद्धा मग काय देवाची.
हा.
हा,
बरोबर आहे. कुंदन महाराजांना पंक्तीतून उठवलं.
गणपती
एक वारकरी आहे आपल्या गावातले,
गणपतीने सोंड फिरवले त्यांच्यावर, बाकी काय केलं?
आपले जितेंद्र बिडवई आहेत भाऊ, आपले डिसेंट फाउंडेशनचे बंडू भाऊ, त्यांचे बंधू आहेत. त्यांच्या भावाला तो वारकरी आहे, त्याला पंक्तीतून उठवलं. तो एक विषय. ते लय रडत होतो पोरगा माझ्याकडे येऊन. महत्वाचा मुद्दा असा आहे, 15 ट्रस्टी आहेत. 15 ट्रस्टींना जर संगीत खुर्ची आहे 15 ट्रस्टींची अध्यक्षपदाची, 50-50 हजार रुपयाचा खेळ असतो मताचा.
असतं ना.
तिजोरीचा.
नाही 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 नाही, 15-15 हजार रुपये, आपलं 50-50 हजार रुपये मताला द्यायचं <laughs> एक एकाला.
महिन्यात.
तो असतो घोडे बाजार, कारण माझे आजोबा ट्रस्टी आहेत म्हणून मला ती गोष्ट कळलेली आहे, घोडे बाजार काय असतो.
घोडेवार.
किती आहे टोटल?
म्हणजे नक्की म्हणायचंय
15 ट्रस्टी आहेत,
15 जण आहे.
काय तुम्हाला की पदासाठी पैसे वाटप होतं?
15 ट्रस्टी आहेत, ऐका. हा पैशाचा व्यवहार होतो तो आतल्या अंगाने चांगल्या पद्धतीनं होतो. आणि हे मी जबाबदारीनं का बोलतो की माझ्या घरात ट्रस्टी आहेत त्याच्यामुळं मला माहिती आहे. आणि 15 पैकी 8 मतं लागत आहेत ना, तर 4 लाख रुपये ठेवले का अध्यक्ष बनतो, असा सगळा प्रकार आहे याच्यात.
पैसे खाऊन.
हा, आणि कोर्ट केस लढायला जो काही पैसा आहे ना,
तुमचे आजोबा आहे ते पण घेतात पैसे?
नाही नाही अजिबात नाही, तर विषय नाही. आजोबांनी आजपर्यंत 1 रुपया घेतलेला नाही आमच्या. ठेकेदार आहेत ना, ठेकेदार त्यावेळेस होते, माझ्या आजोबांच्या वेळेस ठेकेदार बदलले बरं का. आणि त्या ठेकेदारांना जाऊन विचारायचं, 1 रुपया नाही. साधं उदाहरण सांगतो, 1 रुपया नाही घेतलेला.
ठीक आहे.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना. तर त्या ठेकेदारांना ज्या वेळेस आमची कौटुंबिक अडचण उभी राहिली, आजोबा पदाहून खाली झाले, कौटुंबिक अडचण उभी राहिली आमची, आमच्या चुलत्याचं कर्जाचं याचं त्याचं उभं राहिलं. मी आजोबांबरोबर होतो, गेलो फक्त समोर बसलो जाऊन त्यांच्या पुढं. आजोबा म्हणलेले अडचण आहे आमच्या घरामध्ये, असा असा विषय आहे, तर बाबा मी जमीन देईन वगैरे काही असेल तुमचा. तर ते ठेकेदार काय म्हणले माहिती माझ्यासमोर, म्हणले तुम्ही इनामदारीनं देवाचं काम केलेलं आहे, तुम्ही अध्यक्ष असताना 1 रुपया घेतला नाही आमच्याकडून. ठेकेदार ते होते, 1 रुपया घेतलेला नाही, तुमच्या अडचणीला आम्ही उभे राहतो. एक वळ न लिहिता 30 लाख रुपये आम्हाला दिले, आम्ही ते प्रकरण मिटवलं, सगळा विषय झाला. नंतर 30 गुंठे जमीन आम्ही त्यांच्या नावावर करून दिली, म्हणजे थोडक्यात जमीन विकली वगैरे वगैरे. तो विषय, तो इतिहास वेगळा आहे. म्हणून मी इनामदारीनं आणि या गणपती बाप्पाच्या पहिल्या पायरीवरती हात ठेवून सांगतो, माझे आजोबा आणि मी स्वतः एकही रुपया गावचा मी खाल्लेला नाही, माझ्या आजोबांनी देवस्थानचा खाल्लेला नाही. हे हात ठेवून, गणपती बाप्पाच्या डोक्यावर हात ठेवून मी शपथ घेऊ शकतो. हे नाही घेऊ शकत, <laughs> यांची ती पात्रताच नाहीये.
त्यांची पात्र नाही.
ते बरोबर जाऊ द्या. रोहिदास बिडवई 10वी नापास यांचा सगळा करोडोंचा व्यवहार सांभाळतो रोहिदास बिडवई म्हणून
कोणाच्या करोडो?
या देवस्थानचा कार्यालयीन सचिव आहे.
देवस्थानचं. अरे.
हा, कार्यालयीन सचिव आहे, पण यांना थंब इम्प्रेशन नाही आहे, हजेरी इम्प्रेशन यांना नाही. 2 माणसं आहेत अशी ट्रस्टमध्ये, एक निलेश सर्जने म्हणून आणि एक रोहिदास बिडवई म्हणून.
हा आहे ना.
या दोघांना थंब इम्प्रेशनची हजेरी नाही आहे, बाकी सगळ्यांना हजेरी आहे. 5 मिनिटं लेट झालं तरी त्यांचे पैसे कट होतात पगारातून, पण या दोघांचे होत नाही.
दोघांना नाही.
मग हा माणूस फक्त 2 तास काम करतो इथं येऊन, रोहिदास मामा बिडवई. तेही मामा आमचे प्रिय मामा आहेत, मी सगळ्यांना मामा म्हणतो बरं का, कारण कृष्ण मामा ते आहे, ते समजून घ्या काय असेल ते. ते मामा आहेत, त्यांना 18,000 पगार आहे, करोडोचा व्यवहार ते सांभाळतात.
हा, आणि 2 तास इथं येऊन काम करतात आणि राहिलेले 6 तास ह्या ट्रस्टींची धुनी भांडी करतात. आलं का ध्यानात? विषय आला का लक्षात? म्हणजे ही माणसं काय करतात, ते 2 तास इथं येऊन काम करतात, बाकीचे 6 तास तिकडं सगळं चालतंय त्यांचं काय असेल ते. शंकर लक्ष्मण ताम्हाणे ज्या वेळेस देवस्थानचे 23 वर्ष अध्यक्ष होते त्यावेळेस घरी कर्मचारी देवस्थानचा टॉवेल घेऊन उभा राहायचा, टॉवेल आतमध्ये साबण लावायला जायचा टॉवेल कर्मचारी. आणि सगळे कर्मचारी हे पगारी यांनी फक्त याच्यावर ठेवले होते, पगारी नाही का ते म्हणतो आपण, काय म्हणतो त्याला, रोजंदारीवरती.
रोजंदारी.
गेट आउट म्हणलं का यांनी थांबायचं नाही. माझे आजोबा ट्रस्टवरती अध्यक्ष झाले आणि त्यांनी कामगार युनियन बनवलं आणि लेबर लॉ नुसार आज जे काही पगार आहेत ना ते सगळे आजोबांची पुण्याई आहे समजा.